नमस्कार मित्रांनो, वेदिकाला जायचं आहे गावाला. हे बघा, नवे कपडे घातले तिनं. कुठं जायचं का? कुठं जायचं? कुठं? काय आलं जायचं का? काय करते जत्रात जाऊन? हा, फिरायचं नाही यायचं? फिरायचं नाही यायचं का? पाळण्यात बसायचं? अजून अजून काय घ्यायचं आहे सांग ना.
किचन.
किचन. अजून? हां, शॉर्पनर. शिवांश, तुला काय घ्यायचं? शिवांश, तुला काय घ्यायचं? पैसे कुठे आहे? हे पैसे पडले निघलं. हे घे शिवांश, तुला पैसे घे, धर. हा, तू हे खिशात होते ना.
आणि वल्ले वल्ले उरायले.
मग आता शाळा?
उद्या सुट्टी आहे.
उद्या आहे सुट्टी, पण परवा शाळा आहे ना.
मग उद्या आता यायचंय ना आत्ताच.
संध्याकाळी यायचं आहे ऑफिस? हां, जा आणि संध्याकाळी वापिस या मग. हा.
जत्रा उद्या आहे.
मग उद्या जा. जा तर उद्या आहे तर उद्या जा मग.
उद्या लय गर्दी वाढ, रस्ता बंद राहणार आहे. हे असे धर, तो खिशात घाल.
ते पुसून घेऊ राहिला पाय.
धर, खिशात घाल, हारू नको.
आणले मग.
हो.